नमस्कार माऊली भक्तांनो, माझ्या भक्तीसागर या चॅनलवरती आपले मनापासून स्वागत आहे. जय गजानन. गण गण गणात भूते. आजचा हा संदेश माऊलींनी तुमच्यासाठी पाठवला आहे. जर तुम्ही या संदेशाकडे दुर्लक्ष केले तर तुम्ही तुमच्यासाठी असलेल्या चमत्कारिक गोष्ट गमावू शकता. माऊली म्हणतात, तुम्हाला माहीत आहे का, कधीकधी शांत राहणे आणि काहीही न बोलणे ही सर्वात चांगली गोष्ट आहे. सर्व काही माझ्यावर सोपवा आणि चिंतामुक्त व्हा. तुमचा एकही मिनिट काळजीत घालू नका. एक गोष्ट नेहमी लक्षात ठेव, माणूस तेव्हा मोठा होत नसतो जेव्हा तो मोठ्या मोठ्या गोष्टी बोलतो. मोठा तर तो तेव्हा होतो जेव्हा तू लहान लहान गोष्टी समजून घेतो. पेढा कसाही कुठल्याही बाजूने खाल्ला तरी तो गोडच लागतो. त्याप्रमाणे नामस्मरण कसेही कुठेही केले तरी ते माऊलीपर्यंत पोहोचतेच, ते माऊलीपर्यंत पोहोचतेच. संकटाचा काळ प्रत्येकाचा ठरलेला असतो, पण तो कायम मुक्कामाला राहत नाही. परिस्थिती सगळ्यांची परीक्षा बघते, म्हणून हताश होऊन कधी जगायचं नसतं. आणि रडत बसलो की दुनिया हसते हे कधीही विसरायचं नाही. आयुष्यात काहीही नसले तरी चालेल, पण या ब्रह्मांड नायकाचा आशीर्वादाचा हात आपल्या डोक्यावरती असणे खूप गरजेचं आहे. म्हणून माऊलींचं नेहमी नामस्मरण करत राहा. माऊलींचा आशीर्वाद आपल्या पाठीशी नेहमीच राहणार. आशीर्वाद घेता येतील तेवढे घ्या, तळतळाट मात्र कुणाचाही घेऊ नका. आपल्या सुखासाठी कुणालाही दुखावू नका. आयुष्य जेव्हा तुम्हाला हसवेल तेव्हा समजून जा की चांगल्या कर्माची फळं आहे, आणि आयुष्य जेव्हा रडवेल तेव्हा समजून जा की चांगले कर्म करण्याची वेळ आली आहे. ज्याचे कर्म चांगले आहे तो कधी संपत नसतो. सत्कर्मी माणसाला जीवनामध्ये अडचणी येतात, परंतु त्या संपणाऱ्या असतात. याउलट जो दुसऱ्याला अडचणीत आणतो त्याच्या अडचणी आयुष्यभर संपत नाहीत. आणि अडचणी आयुष्यात नव्हे तर मनात असतात. ज्या दिवशी मनावर विजय मिळवाल त्या दिवशी एकही अडचण आयुष्यात येणार नाही. माझ्या बाळा, तू कर्म करत जा, फळाची अपेक्षा न ठेव.